नमस्कार मी पंजाब डक्का म्हणजे अवकाळीचा मुक्काम जवळपास सात दिवस राहणार आहे आतापर्यंत इतका मुक्काम राहत नाही पण दररोज दोन दोन दिवस भागात म्हणजे आज दोन दिवस या भागात पश्चिम महाराष्ट्रात दोन दिवस उद्या मराठवाड्यात दोन दिवस असा परत पुन्हा पश्चिम महाराष्ट्रात दोन दिवस पुन्हा विदर्भात दोन दिवस असा भाग बदलत बदलत जवळपास सात एप्रिलपर्यंत राज्यात अवकाळीचं संकट आहे म्हणून ज्या शेतकऱ्याचा कांदा असा असेल तर एकतीस तारखेपर्यंत तुम्ही कांदा काढा झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडणार आहे ज्या शेतकऱ्याचं ज्या शेतकऱ्याला द्राक्षाचं ते रॅकवर टाकायचं असेल तर तुम्ही काय करा पाच एप्रिलनंतर टाका कारण की ना अगोदर टाकू नका कारण की त्यामध्ये द्राक्ष पट्ट्यात तर खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा हान आणि पंचवीसला पाऊस कसा पडणार तर तुम्हाला एक माहीत असं सांगतो गुढीपाडव्याच्या नंतर आपण गुढीपाडव्याच्या नंतर त्या आठ दिवसामध्ये जर तुमच्या गावा निसर्ग आबाळ गेलं तर त्या वर्षी जास्त पाऊस पडतो आणि तुम्हाला बघायचं झालं था तर था, तुम्ही बघा यावर्षी गुढीपाडवा झाल्याच्या नंतर आठ दिवस तुमच्या गाव दररोज आबाळान पाऊस पडणार आहे म्हणून दोन हजार पंचवीसचा पाऊस कसा राहील हे तुम्हाला ते आता याच्या लक्षात येईल म्हणजे हे निसर्गाचे संकेत आहेत म्हणून तुम्हाला हे सांगितलं होतं म्हणजे पूर्वी काय वाजताचं गुढीपाडव्याच्या वेळेस त्या आठ दिवसामध्ये निश्चित तुमच्या गावानं आबाळ गेलं तर त्या वर्षी खूप पाऊस पडतो आणि यावर्षी तर गुढीपाड्याच्या नंतर आठ दिवस पाऊसच पडणार आहे त्याच्यामुळे दोन हजार पंचवीसला चांगला पाऊस राहणार आहे हे तुम्हाला आता बघायला भेटतं पण राज्यात मात्र एकतीस मार्च